राज ठाकरे जालन्यात दाखल. हॉटेल अथर्वमध्ये राज ठाकरे साधणार पदाधिकाऱ्यांशी संवाद. हॉटेल अथर्व बाहेर पोलिसांचा तगडा फौजफाटा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज दिनांक दहा शनिवारी जालना शहराच्या दौऱ्यावर आहेत. बीडहून राज ठाकरे यांचे सकाळी साडेदहाच्या सुमारास जालना शहरात आगमन झाले आहे. शहरातील हॉटेल अथर्वमध्ये राज ठाकरे विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुकांच्या मुलाखती घेणार असून मनसे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. काल बीडमध्ये झालेल्या घटनेनंतर जालना पोलीस अलर्ट झाले आहेत. राज ठाकरे ज्या हॉटेलमध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहे त्या हॉटेल अथर्व बाहेर पोलिसांनी तगडा फौजफाटा तैनात केलाय. राज ठाकरे कार्यकर्त्यांसोबत बैठक घेत असून विधानसभेच्या अनुषंगाने इच्छुकांच्या मुलाखती घेणार आहेत. मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. राज ठाकरे स्वतः या बैठकीत मार्गदर्शन करत असल्याने कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावत हॉटेलमध्ये गर्दी केली आहे.
हे बोलत काय? हे मोबाईल.